तर आता मी लिंबाचं झाड लावत आहे.
काळ्या मातीत मातीत लिंबाचं झाड लावलं.
रिमझिम असा पाऊस येत आहे.
नमस्कार मित्रांनो, पाऊलवाट एक पाऊल निसर्गाकडे या मालिकेच्या नवीन भागामध्ये मी sushil shahane तुमचं स्वागत करतो. आज आपण Selu शहराच्या वेशीवर स्थित असणाऱ्या Khanicha maruti च्या मंदिराजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी आपण झाडे लावणार आहोत. पहिले आपण दर्शन घेऊ आणि आपल्या कामाला सुरुवात करू. तर या ठिकाणी आम्ही 6 बेलाचे झाड आणलेले आहेत. त्याच्यानंतर 1 2 3 4 करंजीचे झाड आहेत. 1 2 आणि 4 गुलमोहर आहेत आणि 2 लिंबाचे झाड आहेत. तर आपण आता लावूया हे झाड. चला.
रिमझिम असा पाऊस येत आहे आणि आपण आता झाडे लावायला सुरू करत आहोत. तर चला मग आता झाडे लावूया.
या ठिकाणी
झाड लावायला आपल्याला जर पाणी भेटलंच नाही तर काय करावं? त्यामुळे आम्ही घरूनच बॉटल घेऊन आलो. बॉटल नाही म्हणता ना, can बॉटलमध्ये टाकत आहोत. बॉटलमधून सगळ्या झाडाला टाकत आहोत. व्हिडिओमध्ये बघतच असतात, समजलं का? तुम्ही म्हणत असताल आता हे पाणी वाया चाललंय, तर वाया नाही चाललंय. आपण जे झाड लावलंय का त्या झाडालाच ते पाणी चाललंय. दाखव रे कॅमेरा तिकडे घे, आहे का नाही?
छोटी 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 सेम सेम फ्रुट्स लागून जाईल.
हां.
एक झाड एक सबस्क्रायबर, एक पाऊल निसर्गाकडे. फ्युचरमध्ये मोठं झाल्याच्या नंतर तुम्हाला जर बेल पाहिजे असेल तर ते येऊन घेऊन जावा. लवकर मोठं होईल. तर आता मी लिंबाचं झाड लावत आहे. तुम्ही म्हणत असाल लिंबाचं झाड कशाला, तर लिंब हे लय औषधी झाड आहे. ह्याच्यापासून काढा होते, काय काय रोग दूर होतात. तर चला मग लावूया. अयो, माती लागेल काय. इथं लिंबाचं झाड लावू लागलो तर माती थोडी कमी पडली, तर ते तिकडं माती आणायला गेले. माती आणली की आता हे लिंबाचं झाड कंप्लीट.
काळ्या मातीत मातीत लिंबाचं झाड लावलं, झाड लावलं लावलं, आम्ही लिंबाचं झाड लावलं.
ह्या छोट्या गोष्टीवर तुम्ही एक लाईक करून टाका.
तर करा मग लाईक.
अशा प्रकारे लिंबाचं झाड लागलेलं आहे.
ते कोणतं लावायला? बेल हे येतं. ये बेल का वृक्ष है. नहीं, ये बेल का पौधा है, आगे जाकर ये वृक्ष बनेगा. चलो पानी डालो. लवकर मोठा हो.
तर मंडळी, या ठिकाणी आपण झाडे लावलेले आहेत आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजत आहेत. 1-1.5 तास वेळ आम्हाला झाडं लावण्यासाठी लागलेला आहे आणि या सिरीजच्या अंतापासून आपण आलेलो आहोत. तर काय आता हा व्हिडिओ संपवून टाकू. हे आजच्या दिवसापुरतं माझं काम झालेलं आहे आणि तुमचं एक काम राहिलेलं आहे. खाली जे लाईक बटन आहे तिथं लाईक करून टाका. त्याच्या पुढे सबस्क्राईब नावाचं बटन आहे लाल कलरचं, त्याला पण असं प्रेस करून टाका. ते फुकट असते हो. आणि तुम्ही एक सबस्क्राईब बटनवर प्रेस केलं तर इकडे एक झाड लागायले. या गोष्टीची नोंद घेण्याची सक्त गरज आहे असं मला वाटतंय. म्हणून तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. टेन्शन नका घेऊ, करून टाका.